नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. ब्रह्मपुरी शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या अड्याळ जाणी टेकडी येथे उद्या ऑगस्ट 18 रोजी भव्यदिव्य विपश्यना केंद्राचे उद्घाटन पार पडणार असून तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना देखील करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी पाहुण्यांचे आगमन सुरू झाले आहे. आज थायलंड येथील आंतरराष्ट्रीय भंतेजी डॉक्टर फ्रामहा फोंगसाथोर्ण धम्मभनी, फ्रामहा सुपाचे सुयानो, कॅप्टन नटिकेट, सिने अभिनेता गगन मलिक, श्री सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचे नागपूर येथे आगमन झाले. यावेळी त्यांचे स्वागत विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आदरातिथ्य केले.
ब्रह्मपुरी येथे माझ्या मतदारसंघात अड्याळ टेकडी या ठिकाणी 45 कोटी रुपये खर्चून भव्य असा विपश्यना केंद्राची उभारणी आम्ही करतो. खरं तर इगतपुरी नंतर मोठं असं एक केंद्र चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथे साकारणार आहे. याबरोबरच याच ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाची 21 फूट उंच मूर्तीच्या जागेचं भूमिपूजन सुद्धा होणार आहे. आणि भंतेजी डॉक्टर रामहा फोगसाथोर्न धम्ममणी आणि प्रमाहा सुपोच्च सुयानो हे थायलंड येथील भंतेजी धम्मगुरू येणार, यांच्या हस्ते 51 बौद्ध मूर्तींचं वितरण सुद्धा याच कार्यक्रमात होणार आहे. मी सर्व बांधवांना, भगिनींना आणि माझ्या सर्व मित्रांना विनंती करतोय की आपले महाराष्ट्रातील नवनियुक्त खासदार वर्षाताई गायकवाड, खासदार प्रणितीताई शिंदे, खासदार बलवंत वानखेडे, डॉक्टर नामदेवराव किरसान आणि डॉक्टर श्याम बर्वे हे सर्व खासदार या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार असून सुप्रसिद्ध सिने अभिनेते गगन मलिक हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. मी सर्वांना माझ्या आग्रहाचे निमंत्रण आहे की आपण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित राहावं, हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं, अशी आपल्या सगळ्यांना हात जोडून माझी नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद. जय भीम.